Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेले आहे बघा मटकीची मोड घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, स्वच्छ धुवून घेतलेले आहे मटकीची मोड, चाळणीत अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिथं घेतलेलं आहे 3 बटाटू साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक कांदा घेतलेला आहे, त्याची बी साल काढून स्वच्छ धुवून घेतला आहे, पाण्यातच ठेवलेला आहे मी. आणि 3 कांदा घेतलेला आहे. आणि इथं वाटण नाही घ्यायची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेलं आहे मटकीची मोड, बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहे मटकीची मोड. 3 बटाटू साल काढून स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेला आहे बघा. आणि एक कांदा घेतलेला आहे, त्याची बी साल काढून स्वच्छ धुतलेला आहे. 3 टमाटो घेतलेले आहेत. आता इथं काय मसाला तयार करून घेतलेला आहे मी. तर ही मसाला तुम्ही, आम्ही भेंडीची रेसिपी घालते त्याच्यात नक्की बघा कसा तयार केलेला आहे ही मसाला. तर ह्याच्यात घातले मी शेंगदाणं, खोबरं, नमकीन घातले, आलू भुजिया, कोथिंबीर घातलेला आहे, तीळ घातलेला आहे. तर नक्कीच चेक करा ही मसाला कसा केला आहे. सुरू करूया आजची रेसिपी. तर कांदा आपण कापून घेऊया बारीक असा. तर कापून घेतलं बघा बटाटो बी, जास्त बारीक केलं नाहीत, ह्या पद्धतीनं कापलेले आहेत. कापून पाण्यात ठेवलं म्हणजे काळे पडू नये म्हणून. आणि टमाटो बी कापून घेतले, बारीक असं कापून घेतलं बघा टमाटो बी. आणि कांदा बी कापून घेतलेला आहे आणि गॅसवर ठेवलेला आहे. कढाई ठेवल्या, त्याच्यात ओतूया तेल. गरम झाल्या कढाई आपली. एक मोठा चमचा तेल ओतूया. एक चमचा तूप घेतले बघा, तूप घेतलेलं आहे. तुपाने खूप छान चव येते, एकदा नक्की माझ्या पद्धतीने करा. तेल तूप चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं, असं हिंग. आता फोडणी छान बसल्या बघा, छान जिरं मोहरी भाजलेली आहे. त्याच्यात अशी कांदा आणि कढीपत्ता टाकूया. त्यातच टाकूया अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा भरा. आता छान भाजून घेऊया कांद्याला. लालसर होऊस तर कांदा छान भाजायचा. कांदा छान असा भाजला गेलेला आहे बघा. आता ह्याच्यातच टाकूया टमाटो. टमाटो बी आपण छान असं भाजून घेऊया, मिक्स करूया आणि भाजूया.
कांदा आणि का नाही टमाटो छान असं भाजलं गेलेलं आहे बघा. बघा मस्त असं भाजलंय, छान भाजायचं. आता त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा हळद. चांगलं भाजून घेऊया. त्याच्यातच टाकूया मटकी. तर मटकीला का नाही छान असं मटकीला छान असं भाजून घेऊया जरा. म्हणजे पहिले आपण मटकी भाजली नव्हती. बघा मटकी छान अशी भाजून घेतलेली आहे तेलात. आणि हळद टाकली की नाही कलर त्यांना खूप छान येतोय, म्हणताना हळद टाकून भाजायचं. आता मटकी छान भाजलेलं आहे. त्याच्यात टाकूया गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 2-1.5 चमचा वापरलाय बघा लाल तिखट, धना पावडर 1 चमचा. आता हे बनवून घेतला होता मसाला बघा, ते बी टाकूया आपण, त्याला भाजून घेऊया. तर छान असं भाजून घेऊया सगळा मसाला. बघा काय मस्त दिसायला लागलंय. आता ह्याच्यात टाकूया बटाटो. छान बटाट्याला बी मिक्स करूया. बघा काय भारी दिसायला लागले उसळ आपली. बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे गरम पाणी करून घेतलंय, ते गरम पाणी वतूया. गरम पाणी वतून घेतलेलं आहे बघा. आता त्याच्यात टाकायचं चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकले, आता मिक्स करून घेऊया. गरम पाणीच वापरा, गरम पाण्याने खूप छान तरी येते आणि लगे बटाटो बी आपले लगेच शिजतात. तर छान असं मिक्स करूया. तुम्हाला किती तर रस्सा बनवायचा आहे तेवढा वाढवू शकताय. मी आपलं 5 माणसासाठी बनवत आहे. छान मिक्स केलेला आहे. आता एक 5 मिनटं झाकून शिजवूया आपण. गॅस कमी करूया थोडंसं. गॅस शिजलंय का तर मस्त झालंय, बघू शकताय तुम्ही. मध्ये मध्ये करत राहावा. बटाटो शिजलंय का नाही आपलं.
अजून खूप गरम आहे. तर बघा मस्त असं शिजलेलं आहेत बटाटो आणि किती छान झाले बघू शकताय तुम्ही. तरी बी खूप छान आलेले आहे. आता वर टाकूया कोथिंबीर आणि खायला रेडी आहे, सर्व करूया. तर बघा किती मस्त झालेले आहे. सर्व करूया आपण. तरी बघा काय मस्त आल्या, एकदम माझ्या पद्धतीनं करा बघा, मस्त होत आहे तुमची बी. जसं हॉटेलमध्ये मिळते की नाही तसं झालेलं आहे. तर बघा मटकी बटाटू रसा बनवून मस्त असा रेडी आहे, झणझणीत बघू शकताय तुम्ही, एकदम गावरान पद्धतीने केलेला आहे, जसं हॉटेलमध्ये मिळतंय तसं. आणि खायला सोबतच चपाती घेतलेली आहे, मस्त अशा गरम गरम चपाती केलेल्या आहेत आणि कढी बनवलेली आहे. आणि इथं बटाटे टमाटो घेतलेला आहे, काकडी घेतलेला आहे आणि मस्त भात बी आहे गरम गरम. तर नक्की तुम्ही बी आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहावा, मस्त राहावा. बाय.